नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की मयूर ज्वेलर्सच्या पुण्यामध्ये 3 शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर नक्कीच मयूर ज्वेलर्सला भेट द्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी मयूर ज्वेलर्सचा नंबर देखील देत आहे. तर काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर हर वेळेस आपण भरपूर असे दागिने या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आलो आहोत. तर यावेळेस मी तुम्हाला silver chain दाखवणार आहे. तर खूप सुंदर सुंदर अशा नाजूक नाजूक आपल्याकडे चैन आलेल्या आहेत सिल्वरच्या. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील लाईक करा. तर बघा, सगळ्यात पहिले आपण ही silver chain पाहणार आहोत. तर सुरेख अशी ही silver chain आहे आणि नाजूक डिझाईन आहे एकदम. तर इथे असं हे पानाचं पेंडंट आहे आणि छान अशी चैनची डिझाईन आहे. त्यावरती बघा हे असे इयरिंग्स देखील आहेत. तर असं पाहायला देखील खूप सुंदर दिसतो आहे हा सेट. तुम्हाला मी घालून दाखवते की कसा दिसतोय ते. तर हे बघा, ही नाजूक अशी चेन गळ्यात खूप सुंदर दिसते.
1 लाखाला 20%
तर हे बघा, हा तो सेट आहे की हे असे चांदीचे जे आहेत ते इयरिंग आणि ही अशी चेन आहे, त्याला हे सुंदर असं पेंडंट आहे. तर गळ्यामध्ये खूप सुरेख दिसत आहे हे चेन आणि इयरिंग देखील खूप सुंदर दिसत आहे. तर ही आहे सेकंड चेन. तर हे बघा, सगळ्यात ज्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे त्या सगळ्यात अशा नाजूक चेन असणार आहेत. तर या सगळ्या वेस्टर्नमध्ये पण जातात, त्यानंतर कुर्तींमध्ये पण जातात आणि तुम्ही साडीवर देखील यांना वेअर करू शकतात. तर सुंदर अशी डिझाईन आहे याची देखील.
हे समोर बटन लावलं तसं.
तर हे बघा, हे आहे सेकंड, मी जे तुम्हाला आता दाखवलेलं की गळ्यात घातल्यानंतर किती सुंदर दिसतंय ते. तर तुम्हाला कुठे पार्टीला जायचं असेल किंवा कुठे तर वेस्टर्न ड्रेसवर खूप सुंदर असं उठून दिसणारं आहे आणि कुर्ती त्याच्यावर देखील सूट होणारे आहेत. असे हे सगळेच सेट आहेत. त्यानंतर ही आहे 3 नंबरची चेन, अशी ही चेन आहे आणि त्यानंतर इथे असे ग्रीन कलरचे स्टोन आहेत. सुंदर ही अशी चेन आहे. ते बघा, घातल्यानंतर सुरेख अशी ही चेन दिसते आहे आणि फॅन्सी पॅटर्नमध्ये आहेत या सगळ्या चेन. तर ही बघा, ही आहे 4 नंबरची चेन आणि त्याचं हे पेंडंट देखील खूप सुरेख आहे आणि ही चेन देखील वेगळ्या डिझाईनची आहे. प्लेन अशी ही चेन आहे. तर खूप सुरेख अशी फॅन्सी डिझाईन आहे ही देखील. हे बघा, गळ्यात घातल्यानंतर खूप सुरेख अशी दिसते ही चेन. मला सगळ्यात जास्त आवडलेली आणि खूप सुंदर वाटणारी.
वेगळं नाही काय झाड म्हणलं तुम्हाला कोकणात.
अशा आपल्याकडे भरपूर साऱ्या चैन आहेत. तर अजून मी तुम्हाला ज्या काही आहेत त्या सगळ्याच दाखवते.
एकच असतो. तुम्ही कधी या, कसं पण या, कसं तुम्ही आमचे रेग्युलर कस्टमर.
तर व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशा प्रकारे भरपूर सारे आपण आज सिल्वर चेनच्या डिझाईन पाहिलेल्या आहेत. तर I hope तुम्हाला आवडल्या असतील. आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.